गाईज, कसे आहात? मस्त का? मी पण मस्त. चला तर हे बघा, आता कामाला जाणार आहे. कामाला जायची तयारी चालू झाली. सकाळ सकाळी घरातलं आवरायला लागले. प्रिन्सू कशी बडबडते बघा. आंघोळ वगैरे झाली, कपडे पण लागलीच धुवून टाकली सगळ्यांची, पोरांची, आमची वगैरे सगळ्यांची. आणि आता फक्त स्वयंपाक करते. ए कालवा बंद. सगळं लोटून झाडून काढलं सकाळी उठल्या उठल्या मस्तपैकी. आता फक्त स्वयंपाक आणि भांडी राहिले. मग मस्तपैकी आवरून कामाला जायचं आहे. हे बघा, इकडे एका साईडला चहा ठेवला, इकडे पोरांना पाणी गरम केलंय आणि इथं ढबू मिरचीला असा मसाला लावून ठेवलाय बघा. आता मस्तपैकी चपाती झाल्या तर ढबू, ए आता मस्तपैकी चपात्या झाल्या का ढबू मिरची मस्तपैकी तव्यातच फ्राय करणार आहे. दाखवते तुम्हाला फ्राय केल्यानंतर. तर हे बघा, मस्तपैकी आता ढबू मिरची फ्राय केली आणि मस्तपैकी चपात्या आहे आणि मस्तपैकी ह्याची शेंगदाण्याची चटणी पण आहे. आणि आता जेवतो मस्त, नाश्ता करतो मस्त, कामाला जायचं आहे.
हाय गाईस, कशी हाय? मस्त का? कसं खायचं?
हां, मिरची खायची अशी, त्यातला मसाला खायचा. हां.
आणि हे कसं आले?
आणि शेंगदाण्याची चटणी खायची चपाती संग.
ठीक.
हां.
दे मला आणि
हां, खा, हाताने खाते. खावा मग खावा. चला तर मग नाश्ता केल्यावर दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आत्ताच कामावरून घरी आले मी दुपारी. 2च तास गेलती, बरं नाही ना म्हणून 2-2 तासच जाते फक्त. आणि इकडे बघा पोरं कशी खात बसले, येता येता दुकानातनं खायलाच घेऊन येतात. है ना, मम्मीसोबत कामाला येऊन उपकारच करताय ना. डबा घेतलेला, चटणी चपाती खाल्ली नाही खरं.
असला
डब्यात जरा चटणी, शेंगदाण्याची चटणी, चपाती घेतलेली का नाही? खाल्ली का नाही तुम्ही? नाही खाल्ली ना?
खाल्ल्या की.
हां, डबा खाल्लाय का? पिशवीतला डबा काढा, त्यात फुलं आहेत, गुलाबाची फुलं घेतले 2-3.
मी तो पप्पा फुल घातल्या की.
हं?
जो पप्पाला.
तू देव बाप्पाला घेतले, मी गुलाबाची घेतली की आपल्याला लावायला डोक्याला, अशी केसाला, शेंडीमध्ये आपण लावायची का शेंडीमध्ये संध्याकाळी? तुझ्या अशी शेंडी घातल्यावर इकडे एक इकडे एक लावायचं का?
का?
3 आहेत तुझ्या, 2 शेंडीमध्ये घालायची आणि मम्मीच्या एक अशी इथं घालायची वेणीमध्ये. हां घालायची.
अजून आणलं?
हां, गुलाबाची फुलं घेतलीत की मी.
अजून कसली?
हां, आता पप्पा येतील, मग जेवायचं, जरा झोपायचं. मला जरा दवाखान्यात जायचंय, बरं वाटत नाही ना.
संपलं का? अजून आणायचं.
हं? संपलं, लय खायचं नाही, सर्दी खोकला होतो.
का? ती
तो बघ कसा ग्लासात भडंग काढून खायला लागलाय.
म्हणा.
पप्पा अजून हे आल्यावर नंतर दवाखान्यात जायचंय, बरं वाटत झालं.
तेवढं दिलतं ना तो मग मी तेवढं देणार देणार.
हे असलं अंग दुखण्यापेक्षा वगैरे तर जरा दवाखान्यात जाऊन एक इंजेक्शन घेऊन आलं तर जरा बरं तरी वाटेल. असं मस्त चांगले मी, फक्त अंग दुखायला लागले माझं भरपूर, हात पाय डोकं.
मम्मी
हां, ही कचऱ्याच्या डब्यात टाक जा.
द्यायला
शेंगदाणे आणलेत की कुठे आहेत? ठेव का शेंगदाणे पण घेऊन आलो आम्ही येताना खायला, खारे शेंगदाणे.
दे म्हणा. खा.
आलाच बघ दक्ष. कुठे गेला? पडला. हाय गाईस, कशी हाय? मस्त का मी? होय, सारखं मस्त का? मस्त आहे, सगळी मस्त आहेत. मम्मीच बरी नाही. मम्मीला सर्दी खोकला जाम झालाय ना. कामावर नुसतं मम्मी घरी चल, मम्मी घरी चल, बसूच देत नाही. काम करायला जात असतो आपण तिकडे ना. हा, आणि उन्हातान्हात अजिबात टोप्या घालत नाहीत, काय नाही. कसलं काळ पडलंय बघ. गं बाय, मग लाडू लय गुणाचं आहे माझं पाकडू. काय?
फुलं आणले आम्ही. किती किती आणले हे बघा, 1 2 3. स्वराचे 2 शेंड्यातने 2 आणि मम्मूला एक असं है ना स्वरा, आईला एक असं ना. वाव,
पोरांना जरा गरम पाणी केलं, त्यांना गरमच पाणी प्यायला देते. फुलं आहे ते. हे अजून एक आहे इथं. आणि केवढंसं तोडलं आहे, केवढंसं फुलं आहे बघा. आणि स्वराने आणि दक्षला असे देवाला गोळा केले, पूर्ण पिशवीतनी फुलं केलेली. डबा खाणार आहे का तिकडे जेवला नाही का? हं? वांगी बघा केवढी केवढीशी. जेव्हा डबा खावा जाऊ जरा. डबा खावा. पाणी दिले की इधर. मी पण बाटली काढून टेबलावर ठेवते.
मस्त मस्त अशी गुलाबाची फुलं आहेत बघ. ए ती देवाला तोडलेली फुलं कुठे नेली तुम्ही सगळी?
दिली मी.
देवाला ठेवली पण संध्याकाळी ठेवायची होती दिवा अगरबत्ती करताना.
असू दे.
आता ही डबा काढा, ही प्लॅस्टिकची पिशवी दे जरा मला, गुलाबाची फुलं ठेवायची त्यात.
मम्मी मला माझ्याकडे आहे की ग. हे पिशवी, मोठी पिशवी आहे.
नको, ती बास होत्या.
कुठनं आणले हे?
वांगी आहेत ती ठेव, कालवण करायला येते बरं.
कुठनं कोणी झाले?
जरा कढीपत्ता आणायचं होतं राहिलाच,
काय
आता उद्या आणायला येते. पाणी शिंपडायचं, ही तरी फ्रीजमध्ये ठेवा फुलं. ही वांगी पण जरा फ्रीजमध्ये ठेवी त्यात वांगी. उद्या जरा कढीपत्ता आणूया, कढीपत्ता नाही घरात. वांगी अजून तुम्ही काढून घेतलेत वाटतं.
तर हे बघा, आता कपाट कपडे घडी करते. धुतलेली कपडे सुकली मी तर का. ऊन मस्त कडक पडले ना. ए ए ए, मारामारी बंद. स्वरा, मारामारी बंद.
तर आता हे बघा, जरा आल्यावरती कपडे वगैरे घडी करून ठेवली, सुकलेली वगैरे. जाताना सगळं आज कामावरून गेलती. आता नुसतं झाडू तेन लोटायचं नुसता. पोरांनी कागद तेन टाकलेत, ते आता जरा झोपून उठल्यावरच लोटते. आणि जरा आता डोकं दुखायला लागले भरपूर, झोपणार आहे. हां, परत हे आल्यानंतर संध्याकाळी दवाखान्यात जाणार आहे. तर तुम्हाला मला एक गंमत सांगायची बरं का. परवा दिवशी बघा मी एक व्हिडिओ टाकलेला, माझे सासरे वारलेले त्याबद्दल मी असा व्हिडिओ टाकलेला. काही लोकांना त्यांची लायकी दाखवणं फार गरजेचं आहे. तर आहे ना, मी त्या जे बोलले ते खरंच बोलले आहे. त्या विषयावर मला जास्त काही बोलायचं नाही सोडा. जे झाले म्हणजे तिकडं जे परिस्थितीत झाले ते मी सांगितलं. काय प्रत्येकाच्या घरात वेगळं नसतं, सगळ्यांच्याच घरात तसंच असतं. पण जे मला बोलले मी तिथं ऐकून घेतलं, मग ते मी यूट्यूबवरती सांगितलं. मला उलटं बोलण्याची पद्धत नाही आहे म्हणून मी सांगितलं. तर परवा सासूबाईला फोन केला होता ह्यांनी की म्हणजे जरा विचारायचं होतं काहीतरी त्यांना, म्हणून फोन केला होता. तर काय जरा शांत बसा. सासू माझी काय बोलते, परत जर आमच्याबद्दल व्हिडिओ बनवून टाकला तर मी सगळ्यांना दाखवेल. अहो मी सगळ्यांना दाखवण्यासाठीच टाकते. मी त्या व्हिडिओमध्ये किती 100 वेळा सांगते बघा, प्रत्येक व्हिडिओमध्ये व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. किती 10 वेळा सांगते तर लोकं करत नाही. उलट व्हिडिओ बघितलेला माझ्यासाठीच चांगलं आहे. तर या गोष्टीवरती मला लय हसायला आलं सोडा. आता जर परत आमच्याबद्दल व्हिडिओ केला तर मी सगळ्यांना दाखवेल. बिंदास दाखवा तुम्ही. मी व्हिडिओ नाही करत तुमच्याबद्दल तरी पण तुम्ही दाखवा, मी तुम्हाला सांगते दाखवा, सगळ्यांना शेअर करा, सगळ्या घरातल्यांना, बाहेर तुमच्या मैत्रिणींना सगळ्यांना पाठवा. मला तर तेच पाहिजे. आणि सगळ्यांना पण सांगते, व्हिडिओला लाईक करत राहा, शेअर करत राहा, कमेंट करत राहा. तुम्ही सगळ्यांना दाखवल्याने मला काही त्रास होत नाही. हे बघा ह्यांची भांडणं बघा. तर त्या परवा दिवशी असं बोललं ना, खरं तर मला हसायला आलं की आता परत जर आमच्याबद्दल व्हिडिओ टाकला तर मी सगळ्यांना दाखवेल. अहो तुम्ही सगळ्यांना दाखवा, सोशल मीडियावरती सगळेच बघतात, झाकून जात नाही ते, फक्त तुम्हालाच दिसत नाही, सगळ्यांना दिसतं. तर या गोष्टीवर मला लय काय बोलायचं नाही सोडा, प्रत्येकाच्या घरात भांडण दंड असतं. पण ही जरा त्यांची बोलण्याची पद्धत होती ना, ती मला फारच आवडली बरं का. आता जर परत आमच्याबद्दल व्हिडिओ टाकला तर मी सगळ्यांना दाखवेल. बिंदास दाखवा तुम्ही, बिंदास दाखवा, कोणाला पाठवायचे त्यांना पाठवा, मला काहीच फरक पडत नाही. हलवा करायला लागले जरा. दक्षूचे पप्पा येऊस तर का झोपतो, त्यांची सवयच आहे. आम्ही दुपारचं झोपला का जेवायला येतात, मग आता जरा झोपतो, ते आले का परत उठायचंच आहे. आणि आता किती 2:30-3 वाजत आले असतील, आता ती येतील पण तर झोप काढतो एक 4 वाजेपर्यंत. चला तर मग झोपून उठल्यावर तुम्हाला दाखवते परत. बघा, मला काही झोपायलाच भेटलं नाही, झोपते झोपते म्हणले आणि ही पोरं काही झोपलीच नाही आणि त्यांना जागं ठेवून झोपायलाच आलं नाही. तवर दक्षचे पप्पा आले नाही. आता हे बघा चहा करते मस्तपैकी, चहा ठेवला गॅसवरती आणि आता चहा पिते जरा आणि जेवते. अंगात भरपूर कणकणी आले, दवाखान्यात जायचं आहे. आणि या पोरांचं कसं चाललंय बघा, कसं चाललंय स्वरा, काय चाललंय, काय करायला लागले तुम्ही लोक?
आम्ही आई म्हणतोय, आई.
आई बनलाय बाई, आई अशी करते काय? हां आई अशी करते काय?
काय करायला लागलाय? काय करते?
चालेल.
ती मामी
पप्पा.
भरपूर थंडी वाजते. रात्र झाली नाही तरी थंडी वाजते, दिवसाची पण एवढी घरात. आता दवाखान्यात जाते मस्तपैकी आणि इंजेक्शन घेऊन येते एक, त्याशिवाय मी काय बरी होणार नाही. आणि मला असं आजारी राहायला ना अजिबात आवडत नाही. नेहमी सवय आहे ना इकडून तिकडं करायचं, तिकडून तिकडं करायचं, तर असं कणकणून अंग दुखलं ना मला अजिबात आवडत नाही. मला असं पाहिजे, जेव्हा पाहिजे तेव्हा मी उठल, जेव्हा पाहिजे तेव्हा मी काम करेल, अशी ठणठणीत पाहिजे, म्हणजे अंगात तरतरी येते. तर अशी मस्त आजारी आहे ना तर असं उठू पण वाटेना झाले, अशी खाली फरशीवर पाय पण ठेवू वाटेना झाले, एवढं गार लागते. तर हे बघा, मागाशी झोपलेली, दुपारी झोपच लागली नाही, पोरांनी झोपू दिलं नाही. आणि 4 वाजता जरा चहा वगैरे पिल्यानंतर जरा पडली, तर दक्षने जरा डोकं वगैरे दाबलं ना, माझी झोपच लागली. बघा आत्ता उठले, बाहेर दिवस मावळायला लागला, लाईटी लावायला लागल्या, तेव्हा जाग आली मला. आता हे म्हणले तर आवरून बस, दवाखान्यात जायचं आहे, बाहेर जाऊन येतो जरा. मग आता आवरते दवाखान्यात जायला. लय कणकणी आली अंगात. तर हे बघा दक्षिणे कसा पसारा केलाय पूर्ण घरात. हे बघा
मी मांडा लागलो सगळं.
आता मांड, मम्मी झोपले तर हे कर. स्वरा अजून झोपली. काय झालं झोपेत, काय रडतेय? काय झालं, काय यायला लागलंय? उठा, रडायला लागले आता. चला तर दवाखान्यात जायचं आता, पूर्ण घर बिन आवरून घेते आणि मी पण आवरते जरा दवाखान्यात जायला. तर बघा माझे डोळे वगैरे पण कसे सुजलेत एकदम, चेहरा एकदम तापाने हे झालाय. जाऊन येतो आता दवाखान्यात जरा, मग आल्यावर दाखवते तुम्हाला. बघा आता आवरलंय, आता दवाखान्यात चालले जरा, चालले बघा आता दवाखान्यात जरा दाखवून येते. लय सर्दीने खोकल्याने जाम झाले. दवाखान्यातनं जाऊन आलो, मस्तपैकी एक इंजेक्शन घेऊन आली. अशी तर इंजेक्शनला घाबरते, पण त्याच्याशिवाय बरी पण होत नाही ना इंजेक्शनशिवाय. सरक मी लावते कडी. हे बघा अशा मला हाताला शिरेमध्ये इंजेक्शन दिले, आत्ताच इंजेक्शन घेऊन आली. भरपूर अंगात कणकणी आणि असं झालं, ठसके पण लागायला लागलेले, म्हणून असे असं इंजेक्शन आणले बघा. चला तर आता आम्ही जेवण करणार आहे. जेवण करून मला गोळ्या खायच्या आहेत ना, जेवण करून झोपणार आहे आता गोळ्या खाऊन, त्याशिवाय बरं वाटणार नाही. तर हे बघा, चला बाय बाय करा स्वरादक्ष.
बाय.
दिसतंय का जरा पुढे उभे राहते.
Bye बाय.
दक्ष तू ये, सराव कर.
बाय.
चला तर बाय बाय. आता जेवण करून मी पण गोळ्या खाऊन झोपते. बाय, उद्या भेटू.